श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चैत्र नवरात्री चालू आहे आणि कुलदेवीच्या सेवा करायच्या नाहीत असं होऊ शकत नाही. कुलदेवीच्या सेवा जसं की कुंकुमार्चन, ओटी भरणे, कन्यापूजन आणि अनेक सेवा, ज्या सेवा आपल्याला या चैत्र महिन्यामध्ये करायच्या आहेत. सवाष्णीला घरी बोलवून कशी ओटी भरायची आहे किंवा कुळाचार कसा करायचा आहे, कुलदेवीला काय काय वस्तू अर्पण करायचे आहे, कन्यापूजनामध्ये कुमारिकेला काय काय अर्पण करायचे आहे, कुळाचाराचे फायदे काय आहेत, कुलदेवीचा कोप होऊ नये म्हणून काय करायचे आहे आणि कुळाचार आपल्या कुटुंबासाठी किती जास्त महत्त्वाचा आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती खाली दिलेल्या लिंकवर, खाली एक त्रिकोण दिसेल, त्याच्या पुढे तुम्हाला लिंक दिसेल, ती प्रेस करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.